सरकार बदललं की मंत्रालयामध्ये तोडफोडीला सुरुवात होते. आता पुन्हा एकदा मंत्रालयात नवीन दालन आणि अधिकारी यांच्यासाठी कार्यालय बनवायला सुरुवात झाली. त्यामुळे मंत्रालयाच्या प्रत्येक मजल्यावर तोडफोडीचा आवाज घुमतोय. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी केलेली दालनं ही तोडून नवीन बनवायला सुरुवात केली आहे. एवढंच नाही तर मंत्रालयातील सफाई करताना फायलींचा मोठा ढिगाराही पाहायला मिळतोय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राजू सोनावणेनं, आपण पाहूया.
मंत्रालयामध्ये पुन्हा एकदा तोडफोडीला सुरुवात झालेली आहे. सरकार बदललं किंवा नवीन सरकार आलं तर तोडफोड सुरू होते आणि तोच तोडफोडीचा आवाज जो आहे तो मंत्रालयामध्ये घुमताना पाहायला मिळतोय. कारण आता पाहतोय आपण नवीन सरकार आलेलं आहे, नवीन दालना असतील, नवीन अधिकाऱ्यांच्या केबिन्स असतील, ते बनवण्याचं काम जे आहे ते सुरू झालेलं आहे. सहाव्या मजल्यावरील हे सगळे दृश्य आहे, मुख्यमंत्री कार्यालयातलं आहे आणि या ठिकाणी पाहतोय आपण अनेक जे फर्निचर आहे, नवीन केबिन्स आहे ते बनवण्याचं काम सुरू झालेलं आहे. खरं तर सगळ्याच फ्लोअरवर झालेलं आहे, सातवा असेल किंवा जुन्या इमारतीमध्ये सगळीकडे फर्निचरचं काम सुरू झालेलं आहे. अनेक केबिनचं जे आहे ते तोडफोडीचं काम सुरू झालेलं आहे, कारण मंत्र्यांच्या अपेक्षेप्रमाणे त्यांच्या मर्जीप्रमाणे जे आहे ते नवीन केबिन्स बनवायला सुरुवात झालेली आहे. खरं तर काही दिवसापूर्वीच ह्या सगळ्या केबिन्स आणि ही सगळी फर्निचरची कामं करण्यात आलेली होती, मात्र आता सरकार नवीन आले त्यामुळे आता काम सुद्धा नव्याने सुरू झालेलं पाहायला मिळते. कुठेतरी राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे, अनेक योजनांवरती जे आहे ते निर्बंध येण्याची शक्यता आहे आणि असं असताना मंत्रालयात किंवा मंत्र्यांच्या निवासस्थानावरती पुन्हा एकदा लाखो करोडो रुपयांचा खर्च जो आहे तो होताना पाहायला मिळतोय. सहाव्या मजल्यावरची ही दृश्य बघतोय, मुख्यमंत्री कार्यालयाचा हा परिसर आहे, हा जिना आहे आणि याच्यावरती पाहतोय आपण मोठ्या प्रमाणावरती कचऱ्याचा ढीग पडलेला आहे. ज्या फाईल्स आहेत ते काढण्याचं काम जे आहे ते सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळते. हे चकाचक करताना पुन्हा एकदा लाखो करोडो रुपयांची पैशांची जी आहे ती उधळण सुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळते. Cameraman Ajit Kadam sir, Raju Sonawane, A B P Majha, Mumbai.
या संदर्भात अर्थमंत्री अजित पवारांनी अधिकाऱ्यांना काय निर्देश दिले तेही पाहूया. आवश्यकता असेल तरच योजनांवरती खर्च करा. डीपीडीसीतून खर्च होणाऱ्या योजनांचा ग्राउंड रिपोर्ट घेतल्यानंतरच योजना राबवा. जनतेला थेट लाभ मिळणाऱ्या योजना सुरू ठेवा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.